नमस्कार मैत्रिणींनो, Fashion n style या आपल्या आवडत्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खास साडी बघणार आहोत जी तुमच्या खास प्रसंगांना आणखी खास बनवेल. ही तुम्ही पाहत आहात अप्रतिम चंदेरी सिल्क साडी. या साडीमध्ये आठ रंग अतिशय आकर्षक आणि रॉयल लुक देणारे आहेत. साडीवर केलेले नाजूक झिरझिरीत डिझाईन तुम्हाला एक सुंदर सौंदर्य देईल. साडीसोबत तुम्हाला रनिंग ब्लाऊज पीस मिळतो, ज्याचा रंग साडीला पूर्णतः पूरक आहे. तुम्ही हे ब्लाऊज डिझायनर पद्धतीने शिवून लग्न समारंभ किंवा खास कार्यक्रमांसाठी तयार होऊ शकता. या साडीची किंमत फक्त चारशे पन्नास रुपये. होय, तुम्ही चुकीचं ऐकलं नाही. ही साडी फक्त चारशे पन्नास रुपयात मीशोवर उपलब्ध आहे. हलका वजन असल्यामुळे ही साडी दिवसभर नेसणं अगदी सोयीस्कर आहे. ही सुंदर चंदेरी सिल्क साडी आजच तुमच्या वॉर्डरोबमध्ये शामिल करा आणि प्रत्येक प्रसंगात उठून दिसा. अशा आणखी फॅशनेबल आणि ट्रेंडिंग साड्यांची माहिती घेण्यासाठी आमच्या Fashion n style चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. ही साडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. जर ही साडी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये हर्ट शेप नक्की पाठवा.